सखींनो, आज बनवलेला आहे गावरान पद्धतीने झणझणीत काळा रस्सा अंडा मसाला. तर कलर टेक्स्चर बघून तुम्हाला चवीचा अंदाज आलाच असेल. रेसिपी बघूया, त्याआधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. इथे मी एकदम गावरान पद्धतीने डायरेक्ट गॅसवर आपला कांदा आणि ओलं खोबरं भाजून घेतलंय. नंतर मी एका बाउलमध्ये गरम पाण्यात 2 चपाटा मिरची, 4-5 काजू आणि दालचिनीचा तुकडा भिजत घातला होता. नंतर त्यामध्ये आपल्याला भाजलेलं खोबरं आणि कोथिंबीर ॲड करून वाटून घ्यायचंय. दुसऱ्या बॅचमध्ये फक्त आपल्याला कांदा वाटून साईडला ठेवायचा आहे. नंतर आपल्याला अंड्याला असे उभे काप द्यायचे, 2 अंड्याचे 4 भाग करायचे. 2 बॅचेसमध्ये अंडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. उरलेल्या तेलामध्ये आपण मसाला टाकणार आहोत, पण तो मसाला आपल्याला आधी जो मसाला भाजलेला होता, सॉरी वाटलेला होता ना आपण, तो मसाला ॲड करायचा आहे. नंतर त्यामध्ये चिकन मसाला, थोडासा अंडा मसाला, लाल तिखट, हळद घालायचे आणि छान थोडंसं परतायचं आहे. नंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकले 2 चमचे. नंतर आपला भाजलेला वाटलेला जो कांदा होता तो ॲड केला आहे, मेथी ॲड केली आहे, झाकून ठेवलं तेल सुटेपर्यंत. आपल्याला जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं आपल्याला पाणी ओतायचं आहे, मीठ टाकायचं आहे, एक उकळी काढून घ्यायची आहे. नंतर आपल्याला अंडं घालून वरती कोथिंबीर टाकायचं आहे. कशी वाटली रेसिपी या खायला.